लक्ष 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 लक्ष.
चितेगाव येथील विहिरीत पडलेल्या बिबट्यास जीवनदान. आधुनिक बचाव पथक निफाड आणि AREAS foundation आणि वनराजा टीम यांची संयुक्त मोहीम. निफाड तालुक्यातील चितेगाव येथे कुत्र्याचा पाठलाग करताना विहिरीत पडलेल्या बिबट्यास नाशिक पूर्व वन विभागाचे आधुनिक बचाव पथक निफाड व AREAS foundation संस्था तसेच निर्भय संचार फाउंडेशन संचलित वनराजा संस्था यांच्या मदतीनं सुरक्षितरित्या बचाव करण्यात आले. याबद्दल अधिक माहिती अशी की गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास 8 वाजण्याच्या सुमारास चितेगाव येथील सुभाष साहेबराव गाडे यांच्या गट नंबर 441-3 मधील घराजवळील विहिरीजवळ बिबट्या कुत्र्यावर हल्ला करण्याच्या उद्देशाने आला असता कुत्रा स्वतःचा जीव वाचवत पळाला. त्याचा पाठलाग करत असताना जवळच असणाऱ्या विहिरीत कुत्रा आणि बिबट्या दोन्ही विहिरीत पडले. ही गोष्ट सुभाष साहेबराव गाडे यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ पोलीस पाटील चितेगाव राहुल दळवी, सरपंच सुभाष गाडे यांना कळवले. तसेच AREAS फाउंडेशनचे संचालक आणि वन्यजीव अभ्यासक असणारे अमोल सोनवणे यांना फोन करून बातमी दिली. वनविभागाशी संपर्क केला. घटनेची माहिती मिळताच नाशिक पूर्व वनविभागाचे उपवनसंरक्षक श्री राकेश सेपट, सहाय्यक वनसंरक्षक मनमाड श्री शिवाजी सहाने, येवला वनपरिक्षेत्र अधिकारी श्री राहुल घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली येवला वनपरिक्षेत्राचे निफाड येथील आधुनिक बचाव पथक आणि AREAS foundation संस्थेचे अध्यक्ष आणि निर्भय संचार फाउंडेशन संचलित वनराजा संस्थेचे सदस्य यांनी घटनास्थळी पोहोचून शेताच्या विहिरीत पिंजरा सोडला. तत्पूर्वी बिबट्याने विहिरीत मोटारच्या पाईपचा आधार घेऊन स्वतःला पाण्यात वाचवण्याचे प्रयत्न सुरू केले होते. विहिरीत सोडलेल्या पिंजऱ्यात बिबट्याला जेरबंद करून सुरक्षितरित्या बाहेर काढून जीवनदान दिले. पुढील कार्यवाहीसाठी बिबट्याला निफाड वन उद्यान येथे नेण्यात आले. बचाव कार्यानंतर उपस्थित नागरिकांचे प्रबोधन करण्यात येऊन बिबट्याबाबतचे माहितीपत्रक वाटप करण्यात आले. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल घोगे, वनपाल जयराम शिरसाट, वनरक्षक विजय दोंदे, आधुनिक बचाव पथकाचे सदस्य भारत माळी, विजय माळी, शरद चांदोरे, सागर दुशिंग, सादिक शेख, वैभव दौंड, रितेश निहारे, मयूर गांगुर्डे, ज्ञानेश्वर पवार, काशीनाथ माळी आणि AREAS फाउंडेशनचे वन्यजीव अभ्यासक अमोल सोनवणे, सुशांत रणशूर, हेमंत वानले, मोहन जगताप, पवन नागपुरे, मंगेश चारोस्कर, करण पवार, योगेश शेजवळ, राजेश शेजवळ, निर्भय संचार फाउंडेशनचे शरद जाधव, शंभू जाधव, निलेश उल्लारे यांनी बचाव कार्य केले. सरपंच सुभाष गाडे, ग्रामविकास अधिकारी विजया वायकर, तलाठी शेखर पाटील, पोलीस पाटील राहुल दळवी, चितेगाव ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले.
Nashik, Laksh news bureau report, Nashik.